आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant.
दीवाना इस नाम का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना श्री राम का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना इस नाम का मैं दीवाना, दीवाना जय श्री राम, राम भक्ति मैं बोला जय श्री राम.
पिंपळगाव बसवंत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नगरमध्ये श्री संत जनार्दन स्वामी मित्रमंडळाच्या पुढाकाराने राष्ट्रसंत जनार्दन स्वामींची मूर्ती, शिवलिंग, नंदी व गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज यांच्या हस्ते रविवार दिनांक 27 ते बुधवार दिनांक 30 पर्यंत संपन्न होणार आहे. त्यात रविवारी सायंकाळी 5 वाजता जनार्दन स्वामी महाराज मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. यात सटाणा येथील devmamledarbandने सदर मिरवणुकीला चार चांद तर सोमवारी व मंगळवारी सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत पूजा, होम हवन होईल. बुधवारी सकाळी 8:30 वाजता मूर्ती व कलश स्थापना केली जाईल. सायंकाळी 6 वाजता गुरुदेव श्री त्यागी महाराज ओंकारेश्वर यांचे प्रवचन व महाआरती होईल. या कार्यक्रमांचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
आता मी सर्वांना जय जनार्दन म्हणतो आणि गेल्या 3 वर्षापासून सर्व जय जनार्दन भक्त परिवार पिंपळगाव बसवंत यांनी जो घेतलेला परिश्रम हा आज खरं तर माझे वडील जर असते तर खूप आनंद झाला असता. म्हणजे पूर्ण मिरवणुकीमध्ये ते गेल्या 40 वर्षापूर्वी प्रथमतः जनार्दन स्वामींना वडिलांनी या जनार्दन स्वामी भक्त परिवारांनी पहिले मारुती मंदिर उभं केलं, नंतर कुटिया, बाबाजी पाटील असतील, बाळासाहेब असतील, सागर असेल, हे सर्व मित्रपरिवार, नंतर आम्ही सर्व आमचे मोठे बंधू होते, सप्तशृंगी मंदिर उभं केलं. आज जनार्दन स्वामी मंदिराचे प्राणप्रतिष्ठा सोहळा हा खूप भव्यदिव्य असा स्वरूपात संपन्न होत आहे. आता उद्या सकाळी प्राणप्रतिष्ठा 9 वाजता पूजन सुरू होत आहे. तरी 3 दिवसाचा सर्व जय जनार्दन भक्त परिवारांनी याचा आनंद घ्यावा. आणि 30 तारखेला शिवगिरी महाराज व ओंकारेश्वरवरतून त्यागीजी महाराज आणि दिगंबर महाराज ते पण येत आहे. 30 तारखेला सकाळी 9 वाजता सर्वांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला कलश पूजनाला यावं. आणि संध्याकाळी प्रवचन त्यागीजी महाराज ओंकारेश्वर यांचं 6 वाजता प्रवचन होईल. नंतर महाआरती होईल आणि महाप्रसाद होईल. तर सर्वांनी प्रतिसाद दिला, सर्वांनी आनंदात सोहळा पार करू राहिले, याचा मला खूप अभिमान आहे, खूप म्हणजे आनंद आहे. सर्व ग्रामस्थांना 30 तारखेला संध्याकाळी प्रवचन व महाप्रसादाला आवर्जून उपस्थित राहावं. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की जय.
जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. आज आपल्या शिवाजीनगरमध्ये बाबाजीची पर्णकुटी पूर्वीपासून होती, पण तिचा परत आपण जीर्णोद्धाराचा कार्यक्रम, बाबाजीची मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम असल्यामुळे आज हा भव्य दिव्य सोहळा आपल्याकडे 4 दिवसासाठी कार्यक्रम होतो आहे. आणि त्या कार्यक्रमाने आपल्या शिवाजीनगरची पिंपळगावची शोभा ही भव्य दिव्य स्वरूपात काढली. आपण मिरवणूक पण छान प्रकारे काढली, कलश धारण केले मंदिराचे आणि सर्व भाविक आपल्या कार्यक्रमात उपस्थित आहे, सहभागी झाले आहे. हा कार्यक्रम भव्य दिव्य झाला आहे. 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे प्राणप्रतिष्ठेचा. त्याच्याने सर्व पिंपळगावकरांनी, शिवाजीनगरच्या सर्व परिसरातली भाविकांनी इथे येऊन कार्यक्रमाची अजून शोभा वाढवावी. जय बाबाजी, जय जनार्दन, जय जनार्दन.
आणि पुरुषांनी, लहान मुलांनी, मुलींनी सगळ्यांनी खूप छान प्रकारे सहभाग घेतला आणि सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि सहकार्य केलं, त्याच्याबद्दल सगळ्यांचं खूप धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे महिलांनी कलश, मुलांनी ध्वज, झेंडे आणि मुलींनी पण झेंडे वगैरे आणि फेटे, तर इतकं छान वाटत होतं. आणि बाबाजींची इतकी सुंदर मूर्ती ती पूर्ण गावभरातून मिरवली आणि त्या मूर्तीची शोभा वाढवण्यासाठी अजून सटाण्याचा बँड devmamledar खूप फेमस आहे, त्यांनी पण अजून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल सगळ्या गावकऱ्यांनी पण त्यांना खूप साथ दिली, त्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद सगळ्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल.
या कार्यक्रमाची मुहूर्तमेढ स्वर्गीय अण्णा गुलाबरावजी देशमाने यांनी 84 साली या पिंपळगावामध्ये त्याची मुहूर्तमेढ केलेली आहे. त्यावेळेस अनेक परिश्रम करून अण्णांनी इथं त्या कुटियाचं स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने आज त्या अण्णांच्या कामाचं सार्थक झाल्याचं मला वाटतंय की स्वप्नील असो, सचिन असो, ताई असो किंवा ते देशमाने परिवार पूर्ण फॅमिली असो, त्या परिवाराने हा वारसा पुढं नेत त्या बाबाजींच्या कुटियाचं आज हे भव्य दिव्य ध्यान मंदिर या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि त्याचं श्रेय मी नक्कीच ह्या पिंपळगाव पंचक्रोशीतील सद्गुरू संत जनार्दन स्वामी महाराजांचे जे शिष्य आहे, जे भक्त आहे आणि त्यांना सर्वांना बरोबर घेऊन सचिननी, स्वप्नीलनी आणि देशमाने परिवारांनी हा कार्यक्रम जुळून आणला. आणि त्यातले त्यात शिवगिरींनी त्याच्यामध्ये एकदम खडीसाखर टाकून या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या भूमिपूजनाला स्वतः ते आले आणि त्यांच्या हस्ते ह्या बाबाजींच्या या मूर्तीची शिवपिंडीची प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि हाच वारसा बाबाजींचा पुढं युगानुयुग चालेल अशी मी सद्भावना व्यक्त करतो. आणि ज्या कोणी बाबाजींच्या भक्तांनी इथं योगदान दिलं त्या सर्वांचे संत जनार्दन स्वामी भक्त मंडळ पिंपळगाव बसवंत शिवाजीनगर पंचक्रोशीतील सर्व हितचिंतक देणगीदार हे सर्व ऋणी राहतील आणि अशी सेवा ह्या बाबाजींच्या भक्तांच्या हातून अविरत घडत राहो ही जनार्दन चरणी प्रार्थना करतो. आणि सर्वांना उद्या आणि परवा होणाऱ्या या भव्य दिव्य कार्यक्रमात हजर राहण्याचं आणि 30 तारखेला आपल्याला मूर्ती कलश स्थापना आणि सायंकाळी 6 वाजता प्रवचन आणि महाआरती करून प्रवचन करून महाप्रसाद होणार आहे. तर त्या सर्व सांगता समारोहासाठी सर्व पंचक्रोशीतील भक्तांना मी विनंती करतो आणि त्यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला चार चांद लावावे, याची शोभा वाढावी. जय जनार्दन. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की जय.